तर आज मी तुम्हाला ब्लाऊज प्रिन्स कटचं ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. तर त्यामध्ये प्रिन्स कटचा वारं सुटले पाऊस आहे, हा प्रिन्स कटचा फ्रंटचा भाग आहे. तर या पद्धतीची कटिंग मी तुमच्यासोबत त्या दिवशी शेअर केलेली, ती पण लाईव्हमध्ये. तर आता हे शिवायचं कसं नेमकं आणि म्हणजे परफेक्ट फिनिशिंगमध्ये त्याचा प्रत्येक ठिकाणी प्रेस कशी वापरायची, शिवायची कशी, मला जेवढं टाईम ॲडजस्ट होईल तेवढा वेळ तुम्हाला मी नक्की शिकवण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील, काही आणखी वाटत असेल आणखी शिकावं तर नक्की मला कमेंट करून विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेल. तर यामध्ये बघूया आपण आता प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग. आणि ज्यांना कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील ते नक्की मला प्रश्न विचारू शकता. आता कॅमेरा मी ॲडजस्ट करते, कारण आप माझं काम काय असं प्रोफेशनल टेलर किंवा जे फॅशन डिझायनर असतात त्यांच्यासारखं नाही आहे, मी घरात शिवते. तर त्या पद्धतीने तुम्हाला म्हणजे सेटिंग तशी चेंज होईल, त्याच्याबद्दल एवढं काही वाटून घेऊ नका. आणि तुम्हाला काही नवीन शिकायचं असेल तर माझं प्रत्येक वेळेस सारखं तुम्हाला तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला सांगेल. चला बघूया प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग म्हणजे स्टिचिंग कशी करायची. तर हा माझ्याकडे एक स्टँड आहे, त्यावर मी ॲडजस्ट करते. आणि आपण कसं असतो, हाऊसवाईफ असतो, घरातले कामं पाहून आपल्याला काम करावं लागतं, तर त्या पद्धतीने आता आपण शिकूया. आणि म्हणजे तुम्हाला नेमकं प्रिन्स कट ब्लाऊज शिवताना जास्त ट्रेंडिंगमध्ये प्रिन्स कट ब्लाऊजच आहे. आणि ज्यांना कोणाला जास्त अडचण येत असतील त्यामध्ये तर ते मला कमेंट करून विचारू शकताय, मी तसं तसं त्यांना सांगेन. आता मी तुम्हाला बॉबिन भरल्यापासून दाखवू राहिले, म्हणजे मी अगोदर काहीच तयारी केलेली नाही, डायरेक्ट कटिंग केलेली फक्त. नाहीतर मी काय करत असते, अस्तर चिटकून ठेवत असते. अस्तर चिटकून ठेवलं म्हणजे काय होतं, त्याला आपल्याला शिवायला डायरेक्ट शिवायला बसता येतं. पण मी पण दोन तीन दिवस झाले मशीन काम केलेलंच नव्हतं काही, कारण माझं पण खूप तोंड आलेलं होतं आणि मायग्रेनचा थोडासा त्रास होत होता, त्यामुळे मी पण केलं नाही. रेग्युलर असं काम होत नाही. मग चला आता बघूया, मी तुम्हाला दाखवते. पर तोपर्यंत तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारू शकताय तुम्ही. आपण डिटेलमध्ये बघणार आहोत प्रिन्स कट ब्लाऊज. आणि कसं होतं, लिंक कधी कधी तुटती माणसाची, म्हणजे बऱ्याच वेळा कसं होतं नेमकं आपला व्हिडिओ चालू असताना, आता आम्ही गावाकडे असल्यामुळं काय होतं नेमकं हे वायफायची रेंज कमी जास्त वगैरे होती, त्यामुळे मग आपला ब्लाऊज चला आता मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते. हॅलो हॅलो ताई, जे नवीन कोणी असतील त्यांनी कमेंट करा आणि ज्यांना काही नवीन शिकायचं असेल त्यांनी पण कमेंट करा. आता आपण बॉबिन टाकू आणि मग इथपासून मी तुम्हाला दाखवते आता आपण नेमकं शिकणार काय आहोत. घेतोय आपण आता प्रिन्स कट ब्लाऊज स्टिचिंगला. आणि लाईव्ह आहे ब्लाऊज, तर किती वेळात तयार होतो ते पण तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. आता मी कॅमेरा ॲडजस्ट करते आणि आपण सुरुवात करूया. चला आता मी कॅमेरा ॲडजस्ट करते आणि तुमच्या काही कमेंट असतील तर त्याची पण उत्तरं देईल मी. चला आता आता आपण पहिलं काय करणार, हा फ्रंटचा भाग म्हणजे हा फ्रंटचा भाग आहे, तर याची कटिंग मी तुमच्यासोबत भरपूर शेअर केलेल्या आहेत प्रिन्स कटच्या. आणखी जरी करायच्या असतील तरी तर सांगा. आणि हा साईडचा कटोरीचा पार्ट आहे, त्यानंतर हा बॅक साईडचा पार्ट आहे. तर आपण सर्व मी चिटकून घेत असते, पण आज तुम्हाला बिना चिटकवता दाखवायचं म्हणून असं केलं मग मी. आता काय करायचं, याला आपल्याला फास्टमध्ये कसं शिवायचं आणि फिनिशिंगमध्ये, तर हा पार्ट असा ठेवून घ्यायचा, त्यावर प्रिन्स कटचा हा पार्ट फ्रंट भाग ठेवायचा या पद्धतीने. आणि आता याला आपण शिवायला घेऊ. आणि क्लासेस पण चालू आहेत, त्यामुळे मला पण वेळ मिळत नाही आहे. एकदम म्हणजे कपडा फक्त व्यवस्थित घ्यायचा. दिसतंय का तुम्हाला? आणि काही काही लोक काय करतात म्हणजे लेडीज हाताने पण शिवून घेतात बरं का, म्हणजे कसा कपडा जर सटसटा असेल ना तर हाताने पण स्टिच करून घेतात. आता इथपर्यंत बघा आपलं आता व्यवस्थित झालंय हा कपडा फ्रंट भागाचा. आता आपण साईडने याला कसं असतं माहिती का तुम्हाला, म्हणजे छोटे छोटे टिप्स असतात, कदाचित कुठली टिप्स नेमकं ब्लाऊज आपलं कुठल्या ठिकाणी चुकतंय आणि दुसऱ्याचं कुठल्या ठिकाणी बरोबर येतं हे आपल्याला समजत नसतं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कसं असतं, आपण जिथं पैसे देऊन शिकतो त्या ठिकाणी लक्ष देऊन शिकतो आणि जिथे फ्रीमध्ये असतं, म्हणजे तुमचीच नाही माझी पण परिस्थिती तशीच असती, त्यामुळे आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही असं व्यवस्थित शिकायला. आणि याच गोष्टी तुम्ही छोट्या छोट्या जर शिकल्या, हे जर पेड असेल तर माणूस त्याच्याकडे लक्ष देतं. यूट्यूबवर व्यायामाचे तसे भरपूर व्हिडिओ असतात, आपण करतो का? आणि ज्या कधी कधी काय होतं, गरज एवढी लागते की मग आपण पैसे देऊन शिकायला तयार असतो. आता या ठिकाणी हा पार्ट आपण कट करून घेऊ. आता हे साईडचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करून घेऊ. एक्स्ट्रा पार्ट नाही ठेवायचा. एक्स्ट्रा पार्ट ठेवला काय होतं मग आपल्या ब्लाऊजमध्ये थोडीशी गल्लत होते, चुकतं ब्लाऊज. आता मी याचा व्हिडिओ पण बनवू शकत होते, पण मी म्हटलं छोटे छोटे ज्या बारीक गोष्टी असतात ते आपल्याला यामध्येच दिसतात लाईव्हमध्ये, म्हणजे आपण व्हिडिओ एडिटेड नसतो ना तो. आता हा पार्ट पण आपल्याला दाबून घ्यायचा, म्हणजे प्रे याने. हा बघा, आपला फ्रंटचा भाग आपला पूर्णपणे तयार झाला. आता आपण साईड पीस तयार करू. कटोरी थोड्या वेळ ते पाठीमागचा भाग बाजूला ठेवू. हा साईड पीस आहे. आता मी पूर्ण जो कपडा आहे तो प्रेस मारून घेतलेला आहे. मी तुम्हाला सांगितलेलं मी प्रेस मारतेच म्हणून. आता शिवताना पण तुम्ही बघताल मी प्रत्येक ठिकाणी प्रेस वापरते. हे पार्ट असे समोरासमोर ठेवून घ्यायचे, म्हणजे आपल्याकडून उलटा सुईचा होत नाही. दोन्ही पार्ट असे समोरासमोर ठेवून घ्यायचे या पद्धतीने. आता याला आपण जोडून घेऊ.
आता हा साईडचा पार्ट आपण जोडून घेऊ. ज्यांना कोणाला जर क्लासेस करायचे असतील डिटेलमध्ये तरी पण मी क्लासेस, ऑनलाईन क्लासेस घेते. आणि ज्यांना सुरुवात पण करायची असेल की कसे क्लासेस घ्यावे, काय घ्यावे, त्याचा पण आपला वर्कशॉप असतो. हा एक पार्ट तयार झाला, आपण दुसरा पार्ट तयार झाला. फटाफट लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुमच्या एखाद्या मैत्रिणींना क्लास करायचा वगैरे असेल तर त्यांना पण तुम्ही शेअर करू शकता आजची लाईव्ह, म्हणजे कदाचित त्यांना पण फायदा होईल. आणि दोरा होता होईल तेवढा मॅचिंग वापरत चला, कारण मग दोरा मॅचिंग वापरला थोडी टीप बाजूला जरी गेली तरी पण दिसत नाही आपली टीप. आता इथपर्यंत बघा, आता एक्स्ट्राचा हा कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा.
हा बघा, या पद्धतीने तयार होतो पार्ट आपला, पाहू शकता तुम्ही. आणि हा दुसरा जो आहे तो पण मी करून घेते लगेच कट एक्स्ट्राचा. आणि प्रेस आपली जी घरातली असेल ती पण तुम्ही वापरू शकताय. प्रेस वापरत चला, कारण मग कस्टमर त्यावरच खुश होतो. आता कालचे शिवलेले ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. एवढं आपलं ब्लाऊज झाल्यावरच्या नंतर इथपर्यंत बघा, आता आपले दोन्ही पण पार्ट तयार झाले. हा एक आहे आणि हा एक आहे. हा दोन्ही समोरासमोरचे पार्ट आहेत. आता काय करायचं, याला फ्रंट बाजूला जोडून घ्यायचं. म्हणजे आपल्याला एक मिनिट मी ॲडजस्ट करते थोडंसं वरती घेऊन. आता आपल्याला काय करायचं, हा फ्रंटचा भाग आहे आपला, म्हणजे हा आता मी हुक आपण पुढच्या बाजूलाच जोडणार आहोत, मागच्या बाजूला हुक नाही येत आपले, पण आपण वेळ वाचवायसाठी दोन्ही पार्ट सोबत घेतलेले आहेत. आता आपल्याला बघायचं या बाजूने कुठला पार्ट आहे आणि या बाजूने कुठला पार्ट आहे. तर ह्या बाजूने हा आहे आणि या बाजूने हा आहे. तर जोडायला सुरुवात करताना आपल्याला खालच्या बाजूने हात जोडायला सुरुवात करायचा आहे. आणि आपण बरोबर एक इंच मार्जिन घेतलेलं असतं, त्यामुळे आपण अर्धा अर्धा इंच दोन्ही बाजूने घेऊ शकतोय, कारण मग आपल्याला ते प्रेसमध्ये दाबायसाठी कपडा लागतो ते व्यवस्थित फिनिशिंगसाठी. तर या ठिकाणी काय करायचं, असा कपडा अलगद धरायचा आणि बरोबर सेट करत घ्यायचा. अर्धा अर्धा इंच कपडा तुम्ही जेवढा मार्जिनमध्ये घेतलाय तेवढा कपडा घेत चला. आणि जसा कपड्याचा आकार आहे तसा कपडा फिरवायचा. आता हे जर आपण चिटकवलेलं असतं तर लगेच सुरुवात झाली असती आपली शिवायला, इतका वेळ गेला नसता. आता या पद्धतीने बघून घ्यायचं आपलं, आपण जो पार्ट अटॅच केला आहे तो व्यवस्थित आला आहे का. या ठिकाणी बघा पफ व्यवस्थित क्रिएट झाला आहे आपला या ठिकाणी. आणि या ठिकाणी बघा जोडताना कमी जास्त वगैरे पडले तर ते तसं पार्ट होत असतो कमी जास्त, तो आपण ॲडजस्ट करायचा असतो नंतर. आता आपण याला तो कसा करायचा तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी लाईव्हवर कंटिन्यू राहा. आता हे जे आहेत ते पार्ट आपण डबल टिप घेतली आपण मजबूतीसाठी, कारण कस्टमरचं पण ब्लाऊज आहे.
इथपर्यंत झालं आता हे पूर्ण आपलं. आता दुसऱ्या बाजूचं आपण अटॅच करून घेऊ. दुसऱ्या बाजूचं पण आपल्याला काय करायचं, खालच्या बाजूनेच अटॅच करायला सुरुवात करायची. ही वरची बाजू आहे आर्मोलची, मुंड्याची बाजू आहे, आता ती पण आपल्याला खालच्या बाजूने सुरुवात करायची. म्हणजे हा हा पार्ट या ठिकाणी घ्यायचा आपण. आणि प्लीज ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. एक मिनिट.